दंगल प्रकरणात चिथावणी देणारा टिप्पर गँगचा समीर पठाण उर्फ छोटा पठाणचा जुगार अड्डा गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी उद्ध्वस्त केला. या कारवाईत 5 कार, 15 दुचाकी, एक रिक्षा आणि 45 हजारांची रोकड जप्त करण्यात आली. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाथर्डी रोडवरील पेरूची बाग येथे पत्र्याच्या शेडमध्ये पठाण याचा जुगाराचा अड्डा होता. पखाल रोड येथील दर्ग्याचे अवैध बांधकाम काढण्याच्या कारवाई दरम्यान झालेल्या दगडफेक प्रकरणात समीर पठाणचा समावेश आढळून आल्यानंतर पोलीस आयुक्तांकडे त्याच्याबद्दल निनावी विविध तक्रारी प्राप्त झाल्या. त्यानंतर गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकाने छापा टाकत जुगारींना ताब्यात घेतला आहे. सदर ठिकाणी जुगारींचं साहित्य, रोख रक्कम, 5 फोर व्हीलर, एक रिक्षा, 15 मोटारसायकल, मोबाईल असा एकूण 60,90,620 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळवणारा तसेच 29 आरोपींविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजीर आदींनी केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.